शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला ज्या ठिकाणी मान्सूनचा उगम होतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होऊ लागलं आहे. महाराष्ट्रातही स्थानिक पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. मध्य भारतावर एक WD असून एक उत्तर भारताच्या आजूबाजूने पाकिस्तानवर एक WD आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होणाऱ्या पावसासंदर्भातला जर अंदाज घेतला तर या ठिकाणी भारताच्या बऱ्याच भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट होतोय. त्यात मुख्यत्वे करून महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आणि थोडं अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात किंवा पुणे जिल्ह्याच्या पश्चिमी भागात, थोडंफार अकोला अमरावतीच्या आणि काही नागपूर जिल्ह्यामध्ये थोडंसं वातावरण तयार झालेलं आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये आज ढगाळ वातावरण असलं तरी पावसाचा प्रभाव कमी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मे महिना आहे, त्यामुळे आपल्याला उष्णतामानासंदर्भातील म्हणजेच मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातलं मॉडेल बघावं लागतं. आपण बघतो की कुठलीही उष्णतेची लाट नाही. अगदी 11, 12, 13, 14, 15, 16, 17 तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात थोडं उष्णतामान 18 आणि 19 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र उष्णतेची लाट कमी राहणार आहे. आपण 10 तारखेला बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडं पूर्व विदर्भ वगैरे तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पण 11 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. 12 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि विदर्भ मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. 13 तारखेपासून मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचे काही ठिकाणी प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. 13 तारखेलाच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आपण वातावरण बदलताना बघतो. हा संपूर्ण भाग हा अंदमान निकोबार बेटांवर मान्सून दाखल करण्यासाठी कारणीभूत ठरतो, परंतु 48 तास जवळपास आपल्याला या ठिकाणी पावसाळी वातावरण लागतं. त्यामुळे या ठिकाणी असं आपल्याला दिसतंय की 13 ऐवजी 14-15 तारखेला कसं वातावरण राहत आहे यावर सर्व बाबी अवलंबून असल्यामुळे साधारण अंदमानाच्या दक्षिणी भागात 14 किंवा 15 तारखेला मान्सून आल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं. 14 आणि 15 तारखेला देखील किंवा अगदी 13 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. दररोज पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते असा अंदाज आहे. अगदी 17 तारखेलाही आपण ती परिस्थिती बघतो. आपण या मॉडेलच्या माध्यमातून देखील एक धावता अंदाज ECMWF मॉडेलचा घेणार आहोत. आपण बघतो की कशा पद्धतीने अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण वाढतंय, अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही पावसाळी वातावरण वाढतंय आणि हे वातावरण जवळपास 13-14 तारखेला महाराष्ट्रात जवळपास केरळ ते महाराष्ट्र असं वाढण्याची शक्यता आहे. 15 तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघतो. मात्र पुढे या वातावरणात कसा वाढ होते हे आपण ECMWFच्याच AIFS मॉडेलनुसार बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणात खूप ताकदवर अशा पद्धतीचे बदल होतील. अरबी समुद्रातही वातावरण बदलेल आणि त्याचा संपूर्णतः परिणाम हा खास करून आपण महाराष्ट्राच्या बहुतांश भागात होताना बघतो आहोत. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मे महिन्यामध्ये अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण 24 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो आणि खास करून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आलेला मान्सून केरळच्या दिशेने सरकण्याकरता जी अवस्था तयार होणं आवश्यक आहे तिला काही मर्यादा राहतील किंवा रखडत मान्सून पुढे सरकू शकतो असंही होऊ शकतं. मॉडेल जरी ECMWF असलं तरी आपण वेगवेगळ्या व्हर्जनचा या ठिकाणी अंदाज घेत असतो. 10 तारखेला कोकण किनारपट्टीसहित अरबी समुद्र आणि गुजरातच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. भारतातला इतर राज्यांमधला पाऊस कमी झाला आहे. 11 तारखेपासून आपण बघतो दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होऊ लागलं आहे. आपण 12 तारखेला बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. 13 तारखेलाच मान्सून दक्षिणेत अंदमानाच्या आगमन करू शकतो, परंतु अंदमानासाठी त्याची हजेरी 14-15च्या दरम्यान लागेल. आपण बघतो 15 तारखेला महाराष्ट्राभर आणि संपूर्णपणे दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. 16 तारखेलाही तीच परिस्थिती आहे, 17 तारखेलाही तीच परिस्थिती आहे, 18 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. आणि मान्सून कशा पद्धतीने अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर व्यापतोय हे बघणं आवश्यक आहे. परंतु त्याबरोबरच कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र आणि त्यातही खास करून महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात सहित दोन्ही समुद्रांमध्ये प्रभावी वातावरण तयार होऊ शकतं. 20 तारखेला हे वातावरण बघतो आणि 20 तारखेला खऱ्या अर्थाने विशाखापट्टणमपर्यंत बंगालच्या उपसागरातील वातावरण पोहोचेल. आणि 21 तारखेला आपण असं बघतो या ठिकाणी की बंगालच्या उपसागरातील वातावरणाचा हा फेज जवळपास महाराष्ट्रातील वातावरणाशी जोडला जातोय आणि तोच फेज या ठिकाणी अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही जोडला जातोय. याचा अर्थच असा होतो की 21 तारखेनंतर मान्सूनचं वातावरण हे दक्षिण भारतासाठी पूरक बनायला लागेल. 22 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रासहित गोवा, संपूर्ण अरबी समुद्र, संपूर्ण बंगालचा उपसागर हा व्यापला जातोय. आपण 23 तारखेला महाराष्ट्रातली परिस्थिती बघतो की जशा पद्धतीने पावसाचं वातावरण बंगालच्या उपसागरात वाढतंय त्याच पद्धतीने ते महाराष्ट्रातही वाढतंय. याचाच अर्थ असा होतो की महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये सरासरी ओलांडणारा मान्सून सदृश्य पाऊस होईल. आणि बघतो की सुरुवातीला आपण 15 तारखेपर्यंतचा अंदाज जर घेतला तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. हाच अंदाज आपण पुढे 18 तारखेपर्यंत सरकवला तर या पावसाच्या प्रमाणात वाढ होताना दिसते आहे. आणि हाच अंदाज आणखी 5 दिवस म्हणजे 23 तारखेपर्यंत पुढे सरकवला तरी महाराष्ट्रातील परिस्थिती ही मान्सून सदृश्य असणार आहे. त्यामुळे ECMWF मॉडेलचे जेवढे व्हर्जन आहेत माझ्याकडे, सर्व व्हर्जन हे महाराष्ट्रात मे महिन्यामध्ये अतिवृष्टी दाखवत आहेत. उद्या महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, पालघर आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम विदर्भ म्हणजे आपण नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोकण किनारपट्टीच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचा जोर असणार आहे. 12 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. बहुतांश महाराष्ट्राच्या भागात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. तीच परिस्थिती आपण 13 तारखेला बघतो. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या सर्व भागामध्ये हे वातावरण असणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरही असणार आहे, परंतु कोकण किनारपट्टीला याचा प्रभाव कमी राहील. मराठवाडा थोडा उशिरा हे वातावरण थोडं मराठवाड्यातही सरकण्याची शक्यता आहे. हे वातावरण थोडं सांगली सोलापूरकडे उशिरा सरकेल. 14 तारखेलाही महाराष्ट्रात बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस असणार आहे. त्यामुळे आता 10 तारखेला थोडा पावसाची विश्रांती बघितल्यानंतर 11 तारखेपासून सातत्याने महाराष्ट्रात अनेक विभागात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागणार आहे आणि काही विभागात हा खूप मोठ्या प्रमाणात देखील होऊ शकतो असा अंदाज आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वातावरण, गारपीट अशा प्रकारचं वातावरण असणार आहे. आपण फार पुढचा अंदाज बघणार नाहीत, कारण आपण इतर मॉडेलच्या आधारे माहिती दिलेली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.